सर्व लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या देखील 14व्या हप्त्याचे पैसे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. फक्त ऑगस्ट महिन्याचाच 14वा हप्ता नव्हे तर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये यांची जर बेरीज केली तर साधारणतः 2330 रुपयांची रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता फक्त मॅसेजकडे लक्ष द्या. तुम्हाला या ठिकाणी दोन मॅसेज येणार आहेत. पहिला मॅसेज हा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला अशा प्रकारचा येईल, क्रेडिट your मनी अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे आणि त्यामध्ये 1500 रुपये म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला पहिला मॅसेज येणार आहे. आणि दुसरा जो मॅसेज येणार आहे तो आहे गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्याचा, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये जमा झाले अशा प्रकारचा देखील तुम्हाला एक मॅसेज येणार आहे. म्हणजेच की आता तुम्हाला दोन मॅसेज या ठिकाणी येणार आहेत. कोणत्या क्षणी हे मॅसेज येणार आहेत म्हणजेच की आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता म्हणजेच की एकूण 2330 रुपयांची रक्कम या ठिकाणी वाटप केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता पहिला टप्पा या ठिकाणी मंजूर झाला आहे. पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 11 जिल्ह्यांची आणि 6 बँकांची यादी या ठिकाणी आता जाहीर झाली आहे. आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत सविस्तर यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आता या 11 जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाणार आहे. जर तुम्हाला सर्वात अगोदर हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झाले आहे, म्हणजेच की वर्षपूर्तीचं देखील या ठिकाणी लाडक्या बहिणींना आता गिफ्ट देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी लवकरच 2100 रुपयांचा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आता नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडकी बहीण योजनेच्या या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासंदर्भातील, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्यासंदर्भातील आणि लाडक्या बहिणींना कधीपासून 2100 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक ना प्रत्येक अपडेट या ठिकाणी पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती नेमकी कधी आणि किती वाजता जमा होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींचे भाऊ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. म्हणजेच की सर्वांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला असून आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आणि फक्त ऑगस्ट महिन्याचा 14वाच हप्ता नव्हे तर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 म्हणजेच की साधारणतः 2330 रुपयांची रक्कम या ठिकाणी वाटप केली जाणार आहे. आता 13वा हप्ता जमा झाल्यानंतर सर्वांच्याच खात्यावरती 14वा हप्ता म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. मात्र आता गॅस सिलेंडर योजनेचा जो 830 रुपयांचा हप्ता आहे तो कसा मिळवायचा, कारण की बऱ्याच महिलांना गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळत नसल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी आता जाहीर करण्यामध्ये आली आहे, ती आपण आता पाहण्याचा प्रयत्न करू. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता पहिला टप्पा वाटप केला जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा वाटप करण्याचे नियोजन झाले असून आता पूर्ण पैसे या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार, किती वाजता मिळणार, किती रुपयांचा मिळणार, सर्व काही आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला देखील ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटांचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला, कारण की सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना देण्यामध्ये आले आहेत. आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचे सरकारने अधिकाऱ्यांना आदेश दिले असून आता सर्व अधिकारी कामाला लागले असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
सणामुळे सुट्टी असल्यामुळे मागच्या काही दिवसामध्ये सरकारला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे देता आलेले नव्हते, पण आता पूर्णपणे पैसे वाटप करता येत आहेत. 11 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येत आहे. आता कोणत्या 11 जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आणि या 11 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं जर नाव आलं तर तुमच्या देखील बँक खात्यावरती सर्वात अगोदर रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून 3 याद्या आता पूर्णपणे जाहीर झाल्या आहेत. अखेर बहिणीच्या हिताचा निर्णय सरकारला घ्यावाच लागला असून आता लगेच 6 देखील बँकेमध्ये या ठिकाणी पहिला टप्पा सुरू केला जाणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये 11 जिल्ह्यामध्ये आणि 6 बँकेमध्ये ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाणार आहे. आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये रक्कम ही जमा केली जाणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. आता सरकारच्या माध्यमातून 3 याद्या पूर्णपणे जाहीर झाल्या असून जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं तर सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये यावं तर त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं की तुमचं नाव या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये येईल आणि सर्वात अगोदर तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याचे पैसे जमा होतील. आता पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता सरकारच्या माध्यमातून 11 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आता जाहीर झाली आहे. आता कोणत्या 11 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप केले जाणार आहेत ते आपण आता पाहूया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो साधारणतः 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असून आता पहिला टप्पा वाटप करण्याची सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी या ठिकाणी झाली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणते 11 जिल्हे आहेत ते आपण आता या ठिकाणी पाहत आहोत. लक्षपूर्वक पाहत चला. यामध्ये आता पहिला जिल्हा जो जाहीर झालेला आहे तो आता अमरावती पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावे लागेल, कारण की आता अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13वा हप्ता हा जमा झाला असून आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता वाटप केला जाणार असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र आता पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. कोणतं काम करायचं ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यानंतर आता दुसरा जिल्हा या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी आता नाशिक जिल्हा पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्याचा देखील आपल्याला समावेश पाहायला मिळत आहे. नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता लवकरच म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर तिसरा जिल्हा या ठिकाणी पालघर असेल.
या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असल्यामुळे आता पालघर देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता पूर्णपणे पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर यामध्ये आपल्याला आता नंदुरबार जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. नंदुरबार देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्ता हा वाटप केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 11 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 11 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे हे वाटप केले जाणार आहेत. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आली आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात अगोदर या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाणार आहे ते आपण आता पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत ते आपण पाहूयात आणि त्यानंतर नेमका 14वा हप्ता कधीपासून या ठिकाणी वाटप केला जाणार आहे, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्यानंतर हप्ता लवकर मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आणि त्यानंतर 21 रुपयांचा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे, ही सर्व अपडेट फक्त आता राहिलेल्या व्हिडिओमध्ये म्हणजेच की 2 ते 3 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. तर आता सर्वात अगोदर कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पहिली बँक आहे बँक ऑफ बडोदा. जर तुमचं बँक अकाउंट बँक ऑफ बडोदामध्ये असेल तर सर्वात अगोदर तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल, ही देखील अत्यंत मोठी बँक आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजेच की बँक ऑफ इंडिया देखील या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा केली जाणार आहे. त्यानंतर SBI bank असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, HDFC bank असेल, या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा केली जाणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर SBI आणि HDFC यांसारख्या मोठ्या बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी जमा होऊ शकते. आणि इतर ज्या बँक आहेत म्हणजेच की पोस्ट बँक असेल, सहकारी बँक असतील, ग्रामीण बँक असतील, अशा बँकेमध्ये हप्ता मिळण्यास 1 ते 2 दिवसाचा उशीर होऊ शकतो, म्हणजेच की हप्ता मिळण्यास थोडाफार या ठिकाणी लेट होऊ शकतो. मात्र SBI आणि HDFC यांसारख्या बँकेमध्ये हप्ता हा लवकर जमा होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर आता नेमका 14वा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे, त्याची तारीख कोणती आहे, नेमकी वेळ काय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता लवकर मिळवण्यासाठी कोणते काम करायचे ते आपण आता जाणून घेऊया. तर आता लक्षपूर्वक पाहत चला. आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असले तरी बऱ्याच महिलांना अद्यापही गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता हा मिळत नाही. आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, जर तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता काळजीपूर्वक पाहत चला. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा ज्याप्रमाणे लाभ घेत आहात त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या खात्यावरती 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जात आहे. वर्षाचे 3 हप्ते असतात. लक्षपूर्वक पाहत चला, गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे वर्षाचे किती तर 3 हप्ते असतात. प्रति हप्ता 830 याप्रमाणे 3 हप्ते म्हणजेच की वर्षाकाठी साधारणतः 2490 अशी रक्कम ही वाटप केली जात असते. तर आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, म्हणजेच की तुम्हाला अर्ज करायचा आहे, म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला अर्ज करण्यासाठी eKYC केंद्रावरती या ठिकाणी तुम्ही जाऊन अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तहसीलमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता. तहसीलमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये कोणते कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कसा करायचा, सर्व काही माहिती त्या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाईल. अशा प्रकारे तुम्ही देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करून लाभासाठी पात्र ठरू शकता. आणि तुम्ही जर अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी पात्र झालात तर तुम्हाला या ठिकाणी अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून सिलेंडरचा हप्ता म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येईल. वर्षाकाठी 3 हप्ते म्हणजेच की वर्षाकाठी 2490 रुपये अशी रक्कम या ठिकाणी देण्यामध्ये येत असते. अशा प्रकारे तुम्ही देखील अर्ज करून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून नक्कीच हप्त्याचा लाभ हा मिळवू शकता. आता गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपल्याला माहीत झाले आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवण्यासाठी आता कोणतं काम करावं लागणार आहे तर लक्षपूर्वक पाहत चला. हे जे महत्त्वाचं काम आहे हे सर्वच महिलांना करण्याची गरज नाही. आता कोणतं काम आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवण्यासाठी आता बऱ्याच महिलांना हे काम करावं लागणार आहे, कारण की बऱ्याच महिला या ठिकाणी हप्त्यापासून वंचित राहत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता कोणतं काम करायचं आहे तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. याचं मुख्य कारण काय आहे तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची जी रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केली जात आहे आणि बऱ्याच महिलांचे जे आधार कार्ड आहे ते त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहत असल्यामुळे जर तुमचे देखील आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर त्वरित तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर तुमचे बँक खाते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणतेच काम किंवा कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यासाठी तुम्हाला हे छोटंसं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी तुम्हाला या ठिकाणी लिंक करावं लागणार आहे. अशा प्रकारे हे महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. त्याचबरोबर आता राज्यभरातील सर्वच महिलांना लवकरच eKYC देखील करावे लागणार आहे. मात्र सध्या तरी eKYC करण्यासंदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून कोणतीच माहिती समोर आली नसली तरी येत्या काही काळामध्ये सर्वच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC करावे लागणार आहे. मात्र सध्या तरी या संदर्भामध्ये काहीच अत्यंत महत्त्वाचे अपडेट नाही. मात्र सध्या जर विचार केला तर ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी त्वरित त्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. अशा प्रकारे हे छोटंसं काम करणं अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, त्यानंतर लाडक्या बहिणींना कोणतं काम करावं लागणार आहे ते तर आपण पाहिलंच आहे. त्यानंतर आता नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधीपासून वाटप केला जाणार आहे ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार ते देखील पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा हस्तांतरित करण्यामध्ये आला असून आता 14वा हप्ता देखील या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आता नेमका 14वा हप्ता कधी मिळणार याची अत्यंत अशी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ती म्हणजेच की जो ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आहे तो आता येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच की साधारणतः 5 ते 6 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच देण्यामध्ये येईल अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्या 5 ते 6 दिवसामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी काम करू शकता, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर त्वरित आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो अजून येत्या 5 ते 6 दिवसामध्ये जमा होईल अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. त्याचबरोबर आता नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे, ती आपण सविस्तर पाहूयात. फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता कधी मिळणार हे देखील आता सर्वांना माहीतच झाले असेल. त्यानंतर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो 1500 रुपयांचा हप्ता आहे तो आता म्हणजेच की 1500 रुपयांऐवजी 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे देखील आता सर्वांचे लक्ष लागले आहे आणि त्याच संदर्भातील महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता वर्षपूर्तीचं लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार अशा प्रकारची बातमी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेला या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे एका वर्षापुरतीच या ठिकाणी लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार आहे आणि ते म्हणजेच की 1500 रुपयांऐवजी आता लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. आता नेमका 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार तर समोर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून लवकरच आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये या ठिकाणी वाढ होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. म्हणजेच की येत्या काही दिवसामध्ये आता लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. पुन्हा एकदा सविस्तर माहिती थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे, लक्षपूर्वक पहा. चला, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता सर्वांच्या खात्यावरती जमा झालेला आहे आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजेच की ऑगस्ट महिन्यामध्ये जमा केला जाणार असून येत्या 5 ते 6 दिवसामध्ये ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आता बऱ्याच महिलांना एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की ज्या महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल अशा महिलांनी त्वरित आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. आणि शेवटची जी अपडेट होती ती म्हणजेच की या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या मानधनामध्ये आता लवकरच वाढ केली जाणार असून लवकरच 1500 रुपयांच्या हप्त्याऐवजी तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार असल्यास देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.